रे नगरच्या मेळाव्यात यंदा आडम मास्तरांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार सभासदांनी केला.
सोलापुरातील असंख्य बेघरांना हक्काचं घर देण्यासाठी आणि शहर झोपडपट्टीमुक्त करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करून सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांना पंतप्रधान आवास योजना शहर भाग अंतर्गत गृहनिर्माण प्रकल्प राबवून रेनगरच्या माध्यमातून सहकार तत्वावर परवडणाऱ्या दरात लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यातील 15,000 घरे 19 जानेवारी 2024 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आले. हा सोलापूरच्या इतिहासात सुवर्णक्षण ठरला. उर्वरित 15,000 घरे 31 डिसेंबर 2024 पर्यंत वितरित करण्याचं युद्ध पातळीवर काम चालू आहे. रेनगर ही स्वतंत्र नगरपालिका होणार असून या नगरपालिकेत लागणारा मनुष्यबळ आणि कर्मचारी हे लाभार्थ्यांचे सुशिक्षित तरुण मुले असतील आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध स्वयंरोजगार योजनाद्वारे लाभार्थ्यांना स्वयंरोजगार मिळेल असे प्रयोजन तयार असून आगामी विधानसभेत भरघोस मताधिक्यानं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराला पाठवावं असं भावनिक आवाहन रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MS Shaikh, रेनगरचे secretary comrade Yusuf Shaikh, comrade Venkatesh Kongari, प्राध्यापक अब्राहम कुमार, कॉम्रेड रंगप्पा मरेड्डी, दाऊद शेख, विक्रम कलबुर्गी, लक्ष्मण माळी, नरेश दुगाने, छगन कलबुर्गी, हनीफ सातखेड, आसिफ पठाण आदींची उपस्थिती होती.
आडम मास्टर हमारे लिए काका गए हैं, काका नहीं, दिल्ली गए, बम्बई गए. चलने का वक्त आया तो चलने की हिम्मत करें हम लोग, आप बम्बई तक चलते ही जाने की हिम्मत कर दे, लेकिन आदम मास्टर का कामयाब जरूर मंजूर हुआ, हमारी दुआ कबूल हुई. अभी अभी भी ऐसा ही मकसद है, जो भी मेरे माँ बहन आप ऐसा गर्दी करे वैसा आडम मास्टर के इलेक्शन के लिए वोट देने के लिए ऐसी गर्दी करी तो आपका मैं आपका खुशियाँ मानूंगी और आप हमें साथ देते रहेंगे. अब आडम मास्टर का लास्ट मौका है, हम फायदा उठा लेंगे, हम ना गलती नहीं करेंगे.